नमस्कार, AW पोर्टलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा जो GR आहे तो 6 फेब्रुवारी 2024 रोजी काय करण्यात आलेला, सादर करण्यात आलेला आहे. तर त्याच्यानुसार जो काही मुख्यमंत्री वयोश्री योजना नक्की काय आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा तुम्हाला भरायचा आहे ते सर्व या ठिकाणी आपण एकदा पाहूया. त्याचप्रमाणे कोणकोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र असतील, त्यांना किती पैसे मिळणार आहेत आणि ते कोणकोणते त्याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत हे सर्व आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, या योजनेचं नाव दिलेलं आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. याचं ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे या ठिकाणी पहा. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग उपचार इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी, बघा हे महत्त्वाचं आहे, एक वेळ एक रकमी 3000 रुपये त्यांना पात्र लाभार्थ्यांच्या बँकेत वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण म्हणजे DBT प्रणालीद्वारे या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. म्हणजेच जे काही ज्येष्ठ नागरिक पात्र असतील या स्कीमसाठी, या योजनेसाठी, त्यांना वर्षातून एकदा 3000 रुपये मिळणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता त्याच्या पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, या योजनेचं स्वरूप सांगितलेलं आहे. आता सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता तसेच दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. म्हणजे जे काही 3000 रुपये आहेत ते तर ते तुम्ही काय करू शकता, या 3000 रुपये तुम्ही चष्मासुद्धा मागवू शकता किंवा श्रवणयंत्र मागवू शकता, ट्रायपॉड मागवू शकता, स्टिक व्हील की चेअर मागवू शकता, तुम्ही फोल्डिंग वॉकर मागवू शकता, कोमोड खुर्ची मागवू शकता, निब्रेस लंबर बेल्ट असेल, त्याचप्रमाणे सवायकल कॉलर इत्यादी सारख्या जे काही वस्तू आहेत त्यास तुम्ही मागवू शकता. त्याचप्रमाणे पहा, आता या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती कोण करत आहे? ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे अदा करण्याकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय, आयुक्त समाज कल्याण विभाग पुणे आणि जिल्हा स्तरावरील अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असणार आहे. आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग योजनेच्या अंमलबजावणीसाठी देखरेख व नियंत्रण या ठिकाणी करण्यात येत आहे. आता या ठिकाणी पहा, या लाभार्थ्याच्या पात्रतेचा निकष काय आहे, म्हणजे पात्रता काय आहे या ठिकाणी पहा. 31/12/2023च्या अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असावीत असं त्यांच्याकडं काय म्हणजे वयाचे 65 वर्ष पूर्ण केलेली असावीत किंवा त्याहून अधिक वय असेल तर त्यांच्याकडं काय ते काय असतील, पात्र असतील. आणि आधार कार्ड असणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहे त्या ठिकाणी पाहूया. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणं अतिशय महत्त्वाचं आहे. राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकची झेरॉक्स असणं महत्त्वाचं आहे. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागणार आहेत. स्वयं घोषणापत्र आवश्यक आहे आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे या ठिकाणी महत्त्वाची आहेत. आता आपण या ठिकाणी पहा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा जो काही अर्जाचा नमुना आहे तो तुम्हाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे GR सुद्धा तुम्हाला काय दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, या अर्जाचं तुम्हाला काय करायचं आहे, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला PDF घ्यायची आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि तो तुम्हाला अर्ज भरून तुम्हाला जे काही ज्या ठिकाणी तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जर तुमचं समाज कल्याण ऑफिस ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, जमा करायचा आहे. आता हा फॉर्म कसा भरणार आहे तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट साईजचा एक फोटो तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचं संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. जो काही तुमचा कायमचा पत्ता असेल, अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल ते या ठिकाणी लिहा. जन्मदिनांक आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा आधार क्रमांक या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. जे काही लिंग असेल, स्त्री पुरुष असेल, जे काही असेल ते या ठिकाणी टिकमार्क करा तुम्ही. त्याचप्रमाणे जात, पोटजात, प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. अर्जदार यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याचप्रमाणे शिधापत्रिका म्हणजेच काय तुम्हाला रेशन कार्डचे क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. अर्जदाराच्या बँकेचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे बँकेचा जो काही संपूर्ण पत्ता असेल तो या ठिकाणी लिहायचा आहे. कोणते शाखा आहे बँकेची ती लिहायची आहे. खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याचप्रमाणे त्या बँकेचा तुमचा IFSC code काय आहे तो या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. आता यानंतर अर्जासोबत जोडण्याची कागदपत्र. आता बघा या ठिकाणी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड तुम्ही दोनपैकी कोणतंही एक जोडलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी हो म्हणून या ठिकाणी लिहायचं आहे. राष्ट्रीयकृत बँक पासबुक तुम्ही झेरॉक्स जोडलेली आहे का, असेल तर या ठिकाणी हो म्हणून या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्हाला जोडायचंच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हो लिहावंच लागणार आहे. तुम्हाला जोडणं अतिशय महत्त्वाचं आहे. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कौटुंबिक उत्पन्न दाखला, स्वयं घोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे समकक्ष योजनेचा लाभ मागील 3 वर्षात घेतला नसल्याचे स्वयं घोषणापत्र, अशा काही बऱ्याच योजना असतात, तर त्याच्या अशा सेम योजनेचा तुम्ही कोणता लाभ घेतला नसेल तर त्याचं तुम्हाला घोषणापत्र घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शिधापत्रिका झेरॉक्स म्हणजे तुमच्या रेशन कार्डची झेरॉक्स या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. जिल्हा परिषद, जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र किंवा बघा BPL ration card किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पुरावा किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळकत असल्याचा पुरावा कोणताही एक तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. हे कागदपत्र तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत.
यानंतर पहा, तुम्हाला या ठिकाणी तुमची सही करायची आहे आणि अर्जदाराचं जे काही नाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. आता या ठिकाणी पहा, हे एक स्वयंघोषणापत्र आहे. हे कशासाठी आहे? तर तुम्हाला एखादं वस्तू जर घ्यायची असेल, मगाशी तुम्हाला चष्मा वगैरे तुम्हाला सांगितलं आहे, त्यापैकी एखादी वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे, वय वर्ष लिहायचं आहे, व्यवसाय लिहायचा आहे, तुम्ही कुठे राहता हे लिहायचं आहे, जिल्हा लिहा, तालुका लिहा आणि तुम्हाला एखादं या योजनेसाठी कोणतं कोणतं उपकरण खरेदी करण्यासाठी करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे हे पण तुम्हाला. आणि यानंतर तुमचं तारीख दिनांक टाका आणि स्वयं घोषणापत्र करणाऱ्याची सही या ठिकाणी लिहायचं आहे, तुमचं ठिकाण या ठिकाणी लिहायचं आहे. आणखीन सेम अशा प्रकारचं एक वेगळं घोषणापत्र आहे, या ठिकाणी पण तुम्हाला सेम संपूर्ण माहिती भरायची आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा, जमीनबाब क्षेत्र आहे का नाही असं त्या ठिकाणी तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्याचप्रमाणे इतर कोणती नोकरी किंवा कोणतं वार्षिक उत्पन्न किती रुपये, सगळं माहिती सोपी आहे, तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या आणि हे घोषणापत्र या ठिकाणी लिहायचं आहे. सेम फॉर्मॅट आहे, काही प्रॉब्लेम नाही. कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही प्रथम आलेला असाल, नवीन असाल तर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या आहेत.